नमस्कार, Police Star न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
हा, मग मी महत्वाचा आहे ना, यांच्या हाताने गोण्या उपोषण सोडायचं.
मराठा आरक्षणाच्या लढ्याला अखेर यश.
आपल्याला गॅजेट पाहिजे होतं, आपल्या लेकराचा कल्याण झाला, गेला विषय खड्ड्यात.
मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात चालू असलेला हा मराठा समाजाच्या आरक्षणाचा लढा आज यशस्वी झाला.
नाही म्हणण्याचा उद्देश ते होता.
आंतरवली सराटी ते आझाद मैदान मुंबई असा या लढ्याचा प्रवास ठरला.
मी जाणून घेतो म्हणून तर पोरं माझ्या संग येत.
तसेच आम्ही मुंबई जाम करून दाखवू म्हणल्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाने एकोणतीस ऑगस्टपासून आजपर्यंत मुंबई जाम करून दाखवली आणि शासनाला आरक्षण देण्यास भाग पाडले.
ते नाही म्हणले का आपण लगेच म्हणायचं असं नाही. नाही का म्हणून म्हणते. त्यांचं म्हणणं काय आहे, सगळं ऐकून घेतो पट्ट्यायचं म्हणणे पट्टे माझ्या संग येतं. त्यांचं म्हणणं होतं मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यावर मग उपोषण सोडू.
मनोज जरांगे पाटील यांनी या लढ्यामध्ये बलिदान दिलेल्या युवकांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करून शासकीय सेवेमध्ये रुजू करून घ्यावे ही देखील मागणी केली व मराठा आंदोलक बांधवांना परवानगी विचारून आज आझाद मैदान येथे आपले उपोषण सोडले.
पण आपला उद्देश काय आहे, मराठा आरक्षण ते मिळालं पाहिजे. एखादा येत नाही का मरू का मग इथं बसून मी? मग हे बी कळायला पाहिजे तुम्हाला, त्यांना यायचंच नाही.
या
समजा आपलं मराठ्याचं उपोषण सोडायला का मारता का मला? सोडू का आता? ओके, चला, धन्यवाद. दम्मानी गावाकडे जायचं. आपल्यासाठी आजचा आपल्यासाठी सोन्याचा दिवस आहे, सोन्याचा. गाड्या दम्मानी पळवा. दिवाळी आपल्यासाठी आज दिवाळी. पोराव एक मिनिट थांबा रे, पोराव एक मिनिट थांबा, एक मिनिट एक मिनिट. ए डीजे डीजे बंद करा रे, अरे डीजे बंद करा, एक मिनिट, एक विषय राहिला. परवा काय झालं, मुख्यमंत्री साहेब, लातूरला दोन पोरांनी परवानगी नाकारली म्हणून आत्महत्याचा प्रयत्न केला आणि एक शिवनेरीला देशमुख म्हणून आणि काल इथं सीएसटीला दोन पोरांचे बळी गेले अटॅकने. त्यांना सुद्धा त्या आर्थिक मदत आणि नोकरीत घ्या. बस बा गरीबाचे लेकर आहे,
जरांगे पाटील साहेब, मी मुद्दाम बोललो नाही. आपल्या जी आर मध्ये उल्लेख आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या दोन्ही कुटुंबाला जे अनुग्रह आपण दिलं इतर कुटुंबाला आणि नोकरी देण्याचं ते मान्य केलेलं आहे.
मान्य केलं त्यांनी आपल्या बलिदान गेलेल्या पोरायचा दोन सुद्धा. फक्त तुम्ही शांततेत सगळ्यांनी आपण आपल्या गावाकडे जायचं बरं का, शांततेत. मला दवाखान्यात राहावं लागणार आहे आता, मी निवांत येईन तुमच्या भेटीला.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, लढेंगे जीतेंगे.